हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन व्लॉगमध्ये. तर व्लॉगची स्टार्ट करत आहे मी आत्ता. आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 5. तर आता मला लागायचं आहे संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. तर आज आहे माझा उपवास, तर आज जरा जास्तच मी लवकर स्वयंपाकाला लागत असते. म्हणजे प्रिशा वगैरे ना आत्ता ती झोपलेली आहे, ती उठेत्वरित थोडंफार काही करायचं असेल तर करून घेते. त्याच्या आधी ना बाहेर खूप जास्त आभाळ आलेला आहे, कपडे काढून घेते मी. तर चला मग आता ना आपण कपडे काढूया आणि मग नंतर ना स्वयंपाक करून घेऊया. चला. आणि प्रिशा झोपलेली आहे तोपर्यंत मग म्हटलं करून घ्यावं जे काय झालं ते थोडंफार. आभाळ दाखवते तुम्हाला. बघा बाहेर ना खूप जास्त आभाळ आलेला आहे. दुपारून छान ऊन होती पण आता आभाळ आलेलं आहे. कपडे काढून घ्यायचे आहे ते काढून मी ना कपडे काढून घेतले आणि घरात आले आता. तर आता जाऊया आपण किचनमध्ये. फ्रेंड्स, झालं असं फ्रीजमध्ये भाजीपाला आहे सगळंच, पण करायचं काय हेच कळत नाही आहे. तर काय करावं? तर मी यांना आधी फोन कर. तर इथे ना आत्ता उठलेली आहे प्रिशू आणि <laughs> मी हा वांगे करायचं म्हणून वांगे हातातच घेऊन तिच्याकडे गेली होती धावत धावत, तरी ही उठलेली आहे. आता हिच्याकडे मला थोडा वेळ हिच्यासोबत टाईम स्पेंड करावा लागेल. नाही का प्रिशू, इकडे बघ, ती नाही बघणार आता. तर मी आत्ता करते सगळं वांगं, पोळी आणि भात. तर प्रिशाला ना थोडीशी सर्दी झालेली आहे. आमच्या घरात मला आहे आणि हिच्या डॅडीला पण आहे. हिला तर आधीच होती. तर जमलं तर आज संध्याकाळीला दवाखान्यात जाणार हिला घेऊन. तर मग आता थोडं प्रिशाला आपण खेळवूया. ती बघायचं का? ती बघायची ना? तर इथे मी TV लावलेली आहे. आता प्रिशाला TV लावून देते आणि तिच्यासोबत थोडंसं तिला काहीतरी खाऊ वगैरे घालते आणि नंतर मग मी माझ्या स्वयंपाकाला लागते. तर चला.
तर मी आता किचनमध्ये आले आणि प्रिशाला थोडंसं खाऊ घालते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते.
तर इथे मी ना प्रिशाला जेवायचं आणली होती थोडंसं, तर तिला मी जेवायचं घालते. जर मी तिला स्वतःहून दिलं ना तर ती खाणार नाही, मग मी 1-2 घास तिला चारते. जर ते पण नाही खाल्ली तर मग मी तिलाच देते, मग तीच थोडं थोडं करत धिंगाणा वगैरे करत खाऊन घेते. तर अशा प्रकारे ती उठली, मग तिच्यासोबत मी थोडा टाईम स्पेंड केला आणि मग आता तिला थोडंसं जेवायला देत आहे. मग तिला बघत बघत मी ना किचनमध्ये पण थोडंफार काहीतरी आवरून घेते, म्हणजे पीठ वगैरे मळवायचं असेल तर ते मळून घेते. तर ती मग पॅन्ट ओला केली होती, शुशू केली होती, तर मग तिचा पॅन्ट चेंज करायचा होता. मग मी तिला हॉलमध्ये बसून होती, मग मी तशीच तिचा पॅन्ट वगैरे चेंज करून दिला.
कुकरमध्ये भात टाकून घेतलेला आहे आणि सगळं वांग्याची मी तयारी करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर चला मग आता सगळे वांगे इथे मी ना खलबत्त्यावरती हा मसाला करून घेतलेला आहे. खलबत्त्यावर केलेला ना खूप जास्त टेस्टी येतो मसाला. तर मी याच्यावरच आणखी याला ना बारीक करायचं आहे. त्यासाठी ते वांगे कट करून घेतलेलं आहे, कांदा आणि इथे हा मसाला, टोमॅटो भाजलेला, हे मसाल्यातलं पाणी आणि हा शेंगदाण्याचं कूट, तिखट, हळद, मीठ, धनिया पावडर याच्यामध्ये आहे. हे हा मसाला ह्या मसाल्यामध्ये हा वाला मसाला पण ह्या मसाल्यामध्ये थोडासा आहे. तर हा मसाला याच्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर मी आता सगळे वांगे करून घेते.
मी वांग्यामध्ये मसाला भरून घेते. इथे मी मसाला भरून घेतलेला आहे वांग्यामध्ये. आता आपण सगळं वांगं करून घेऊया. तर इथे ना आपण सगळं वांगं करून घेऊया. आता भात तर झालेलाच आहे आणि पोळ्याचं पीठ सकाळी मळवलेलं आहे, तर पोळ्या ह्याच पिठाच्या करून घ्यायच्या. एकदम सिंपल अशी मी ही सगळं वांगं करणार आहे. मोहरी जिरे छान क्रॅकल झाले, त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. लसूण वगैरे आपण ना हा जो पेस्ट केला होता ना तर याच्यामध्येच घेतलेला आहे भरपूर सारा, म्हणून मी आता याच्यामध्ये कांदा टाकल्यावर नाही का डायरेक्ट हा मसाला टाकून देणार आहे. आणि जर तुम्हाला म्हणजे लसूण घ्यायचं असेल ना तरी पण 4-5 कळ्या घेऊन याच्यात टाकू शकता.
कांदा छान ब्राऊन कलर झाला म्हटलं की आपण त्याच्यामध्ये ना हा जो मसाला केलेला आहे ना तो मसाला टाकून घेऊया. ह्या मसाल्यामध्ये मी लसूण घेतलेला आहे, खोबरं आणि कलमी अद्रक, बस एवढंच घेतलेलं आहे. म्हणजे मी सिंपल असं सगळं वांगं करत आहे. हा मसाला टाकते मी आता याच्यात. मसाल्याला ना छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये ना तिखट टाकून घेऊया. हळद टाकत आहे, थोडंसं धनिया पावडर आणि याला ना छान फिरवून घेऊया. आपण जी टोमॅटोची प्युरी केली होती ना ती पण याच्यामध्ये ॲड करूया. हा जो मसाला उरला होता ना शेंगदाण्याचा तो पण टाकून घेऊया याच्यात. आणि आता आपण मीठ टाकून घेऊया. मसाला थोडासा ड्राय वाटतो तर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी किंवा थंड पाणी टाकतो. तर मसाला जो मी खलबत्त्यामध्ये काढला होता ना त्याचंच पाणी मी ठेवलेलं आहे, तर हेच पाणी मी आता याच्यात टाकून घेते. त्याला झाकून घेऊ आपण. मसाल्याला जेव्हा छान तेल सुटेल ना तेव्हाच आपण त्याच्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे. याच्यामध्ये ना थोडासा सांबार टाकून घेते मी. मसाल्याला ना तेल आपल्याला बऱ्यापैकी सुटू द्यायचं आहे, जेणेकरून मसाला हा छान शिजला जातो आणि मग भाजी ही छान टेस्टी होते. तर ही रेसिपी मला माहिती आहे, तशी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणजे खायला एकदम टेस्टी लागते, तर तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे. प्रिशानं मला आवाज देते. प्रिशानं टीव्ही बघत आहे, तर टीव्हीवरती ॲड आली तर ती गा लाव म्हणत आहे. गा लावायची तुला? बरं.
लावलं आता बसून बघ. तर ती छान खेळते तिथे बसून. आपण बघून घेऊया याला ना तेल सुटलं का ते दाखवते तुम्हाला जवळून. बघा फ्रेंड्स, किती छान तेल सुटलेलं आहे. सो फिरवून घ्यायचं आहे. हा बघा मसाला. तर बघा याच्यामध्ये मी ना वांगीसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि याच्यावरती ना थोडा वेळ ताट झाकून घेऊया. तर इथे ना मी दाखवलीच तुम्हाला वांगे वगैरे टाकून घेतलेले आहे याच्यामध्ये. तर एखादं मिनिट असंच शिजू द्यायचं आहे आणि नंतरच याच्यावरतून ना आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड केलं तर फारच छान, पण मी इथे थंडच पाणी टाकत आहे. इथे आपलं सगळं वांगं झालेलं आहे, शिजायचं आहे. तर तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा आपलं सगळं वांगं इथे टाकून झालेलं आहे. किती छान दिसत आहे आणि स्मेल पण भारी येत आहे फ्रेंड्स. तर तुम्ही ना नक्की एकदा अशा प्रकारे करून बघा. तर याला आपण आता झाकून घेऊया आणि छान कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. तर बाहेर ना छान पाऊस चालू आहे, दाखवते मी. हे बघा पाऊस चालू आहे बाहेर, इकडून दाखवते. प्रिशाने पूर्ण सोफा वगैरे धिंगाणा करून टाकले. इथे गालीच्यावरती पूर्ण फुटाणे सांडवून इकडचा सोफा धिंगाणा केला. परत मला आणखी व्यवस्थित करावं लागेल. हे बघा ना माझा स्वयंपाक वगैरे झाला, फक्त पोळ्या व्हायच्या आहे. तर पोळ्या यांनी आल्यानंतर करते. आता मी प्रिशासोबत ना खेळत आहे. इथे संध्याकाळचे श्लोक लावून दिले तिला मी आणि ती म्हणते की गाणं लावून दे. श्लोक बघायचे न गाणे. काय हेड कुठे आहे तुझं, दाखव मम्माला. हां हेड दाखव, हेड हेड दाखव ना प्रिशू. तर इथे कपडे घडी करायचे आहे, तसेच काढले. घाईघाईमध्ये पाऊस येत होता आणि पाऊस ना आता पण चालू. फ्रेंड्स इथे मी ना फ्रेश वगैरे झाली आणि प्रिशाला पण छान पोनी टाकून दिली. मी तुम्हाला दाखवते, फर्स्ट टाइम टाक. ए प्रिशाला माझ्या पोनी टाकली मी. Wow Prisha, you looking like a beautiful girl. हा प्रिशा इकडे बघ.
ओ क्युटी क्युटी बाई, क्युटी बाई.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ना मी जेवायचं वगैरे करून घेतली. यांनी आले होते ऑफिसला, यांना जेवायची दिली, मग नंतर मी घेतली आणि इथे तिखट शेवळ्या प्रिशूसाठी केली आणि मग म्हणजे आमच्या सगळ्यांसाठीच केली, ती थोडीशी खाल्ली. तर आजचा व्हिडिओ हा असा होता. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून पण सांगायला विसरू नका की व्हिडिओ कसा होता. भेटूया, बाय.